तरी ते बोला प्रामाणिकपणे, जी नावं द्या तिथल्या कार्यकर्त्यांना लगेच शहानिशा होईल. यांची मुदत किती बरोबर? त्याला तुम्ही काय कारवाईचे पत्र वगैरे दिले? तुम्ही पत्र लिहिलेलं आहे, परंतु जिल्हा स्तरावर तुम्हाला काय होतं? चालू नाही प्रोसेस. तुम्ही चालू 5 वर्ष, माझा पण कालावधी प्रोसेस चालू आहे म्हणजे काय? तुम्ही जे पत्र दिलं तुम्हाला तिकडनं कलेक्टर पत्र आलं का नाही? किती दिवस झाले तुम्ही देऊन? किती दिवस पत्र झाले? ज्यांच्या यांच्या मुदती संपल्या, आज मुदत संपली, दुसऱ्या दिवशी तुम्ही पत्र दिलं का? हा? सगळ्यांचे मला पत्र.
हा प्रश्न असा आहे, हा प्रश्न असा आहे, 75 वर्ष झाली आपण ही आदिवासी वाडी अशी का 75 वर्षापर्यंत पाणी पोहोचलं. एक चार
आणि एक लक्षात ठेवा, आणखी 75 वर्ष पोहोचणार नाही. याला जबाबदारी अधिकारी असतात आणि ते कॉन्ट्रॅक्टर असतात. जर कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही असं फैलावर घेतलं ना, तर कोणाचा बाप असं करणार नाही.
त्यांची टक्केवारी जाते ना.
आणि याच्यात बीजेपीच्या एका जिल्ह्याच्या सरचिटणीसनी आमच्या भिवंडीच्या, त्यांनी देखील चौकशीची मागणी केलेली आहे. तर याच्यात त्यांनी तर कपिल पाटलाच्या नावाने केली आहे.
माझ्या तालुक्याला तेच अपेक्षित आहे. प्रत्येक वेळेस तालुक्यातली माणसं काय बोलतात माहिती आहे का? धरण कशाला, कोरड कशाला, कशासाठी? दरवर्षी कोटी रुपयाची योजना येतात, परंतु ठेकेदारांनी संबंधित अधिकारी तुमच्या लक्षात आलं.
ते आलं माझ्या लक्षात, सोडा विषय.
सर्व कॉन्ट्रॅक्ट सिस्टम चालू आहे.
येस.
इथे जर आता फुल फ्लॅशने जर चालू केला तर थोडंफार प्रमाणात प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. आता यांचं पण असं म्हणणं आहे की जे काम कल्याण ऑफिसला दिलेलं आहे ते आम्हाला ते जमत नाही, असं ते बोलत होते. काल पण मी तुम्हाला फोन केला होता.
विषय विषय कुठला आहे?
आणि दुसरं वाशिम स्टेशन लाईटच्या संदर्भात आहे.
तुमच्या हातात कुठला एरिया येतो? हे संबंधित तुमच्या झालं. तुम्ही सांगत असाल का ते कल्याण
नाही, विषय कसा झाला,
हे तहसीलदार मॅडम असतील, उघडा आहे.
आपली लाईन गेली इकडनं.
तुम्ही असे आहे ना, असे आहे ना. तुम्ही
सगळे एक बाजूला आहे ना, एक एक ज्या वासिंद आहे ना तर वासिंदच उभे राहा, बाकीचे मागे जा.
या इकडे. हो हो.
या प्रश्नाला किती दिवस लागतील? तुम्ही आता कुठपर्यंत
आमच्या साहेब ट्रान्समिशनकडे गेलं होतं.
काय?
ते
हे.
वाचून तू पण लिहून घे.
हा जो प्रस्ताव आहे ना साहेब, हा यांनी अभियंता जे कल्याणचे आहेत त्यांनी महावितरणकडे महापालिकेकडे पाठवलेला आहे प्रस्ताव. त्याचं पण मी तुम्हाला रेफरन्स दिलेला आहे.
ते तुम्ही मला डिटेल्स हा कोणाकडे
तिथपर्यंत तुम्ही हे ते काम करा.
लिहून घे, त्यांचं अधिकाऱ्याचं नाव घे, नंबर घे. बरोबर आहे. मला फक्त रिप्लाय.
मॅडम, ते केरलावाल्यांनी पण त्या बाजून वॉल टाकली आणि
अरे थांब रे बाबा, थांबतो का जरा
दिली ना नोटीस.
मामा बोलतात ना.
ऐक ना.
केरलाची नोटीस आहे ना, आता आज अंतिम नोटीस आहे त्यांना.
मॅडम. हा, बस ठीक आहे. आणि यांचा म्हणजे विषय आहे, याला कधी नोटीस दिली आपण?
यांच्या आजूबाजूच्या काढल्या आहेत, यांची राहिली असेल ते काढले.
नोटीस नाही दिली का अजून? काढून टाका.
हे कोणाचं का, कोणी बांधली भिंत?
हे आपले देव विनिस्के म्हणून आहेत, काशीकर म्हणून आहेत. हे म्हणतात
काय अरे दादा, काढली नोटीस त्यांना, दोन नोटीस झाल्या, आज त्यांची अंतिम नोटीस आहे त्यांना आणि केरळवाल्यांना.
मॅडम, ही तीन नोटीस द्यायला लागतात.
हा सर, आज तिसरी नोटीस आहे यांची.
तुम्ही जा.
सकाळीच मी क्लर्कला सांगितलं.
ही तिसरी नोटीस 7 दिवसाची आहे.
आज अंतिम, हा, आज अंतिम नोटीस आहे.
7 दिवसाची कामच करत नाही जिजाऊवाले. कधी मंजूर करून घेतलं? नाही नाही, मंजूर झाले, वर्क ऑर्डर कधी निघाले असं विचार. नाही, तारीख नाही, असा एक्झॅक्ट महिना सांगितला, तारीख कशाला सांगितली?
आतमध्ये नाही ना बाबा.
किती 5-6 महिने, 7-8 महिने झाले का? मग ते का होत नाही याचं कारण तुम्ही काय कॉन्ट्रॅक्टरला विचारलं?
आतमध्ये कांबळे साहेब इकडे पुढे जाऊ, तुम्ही बाकीचे बाहेर
तुम्ही ते 5-6 महिन्यापूर्वी मंजूर केलेलं आहे. ऐका ऐका कांबळे साहेब, ऐका ऐका, तुम्ही योग्य ती उत्तरं द्या. चुकीची उत्तरं दिली तुम्हाला ऐका, तुम्हाला वाटत असेल मी प्रत्येक गोष्टी शहानिशा करतो आणि मी किती पीए ठेवलेत माहिती आहे का? 6-6 पीए ठेवले. किती? 6-6 पीए ठेवले. त्याच्यामुळे तुम्ही असं नका समजू या कामाची माहिती तुमच्या कार्यालयातून माझा पीए घेऊन जाईल. पण तुमचं नक्की कॉन्ट्रॅक्टर लोकांशी काय असेल संबंध, हितसंबंध, तसं मला सांगा. किंवा ते मग अडचण काय, कुठल्या राजकीय नेत्याचा फोन आला का? का ते लेट होतं तरी तुम्ही त्याला उत्तर देत नाही, कारण काय? तुमच्यावर जर राजकीय दडपण नसेल, तुमचे ठेकेदाराशी संबंध नसतील, मग तुम्ही मग हे जेव्हा वर्क ऑर्डर निघाले त्याच्यानंतर सुद्धा 15-20 दिवसात, महिन्यात जर तो ठेकेदार काम नाही करत तर आपण त्याला एक नोटीस काढायला पाहिजे.
मला ठीक आहे, मला त्यांची प्रत मिळावी एवढी विनंती. हा बस ठीक.
तीन तीन रिमाइंडर केले.
नाही, मुळात पण विषय असा आहे ना की त्या वर्क ऑर्डरमध्ये त्यांचं कोण आहेत ते?
साहेबांना
साहेबांनी काय पत्र?
साहेबांनी पण असे त्यांना काम लवकरात लवकर सुरू
तुम्हाला काय
बंद करतो आम्ही, बंद करतो.
ते त्यांना जे काम सुरू लवकर करा असं जे पत्र दिले त्याची कॉपी फक्त मला आहे.
ठीक आहे, मला या सगळ्यांची बरोबर ठीक आहे.
म्हणजे तानसा अभयारण्यापासून ते इको सेन्सिटिव्ह झोन जाहीर केली. ऑलरेडी आपल्या शहापूर तालुक्यामध्ये 64 गावं बाधित होत आहेत. आता पूर्वी ब्रिटिश काळामध्ये तानसामध्ये आपली 52 गावं तिकडे होती, कळमगाव, कानविंदे, पेंढरी, आटगाव, ती उठून आणि इकडे त्यांचं विस्थापित झालेली गावं आणि आता ती गावं इकडे आहेत. आणि 1 किलोमीटर याच्यामधल्या एरियामधनं हायवे, रेल्वे जातात आणि जे रिस्ट्रिक्शन आहे त्याच्यामध्ये फक्त शेतीसाठी वापरता येईल, हॉटेल पण नाही करता येणार, हॉटेल पण पर्यावरणपूरक, बाकी कुठलेच प्रोजेक्ट नाही, व्यवसाय नाही, जागा येणे करता येणार नाही. त्याच्या दृष्टीने आम्ही आज रेपाळ साहेबांनाही भेटलो. हा केंद्राच्या अखत्यारीतला थोडा विषय आहे. आमचं म्हणणं आहे की पूर्ण नको, आपण पर्यावरणाच्या काही विरोधी नाही होत, पण 100 मीटर वगैरे असं जर एक काही करता आलं, जेवढं कमी करता येईल आपल्या लेवलला, कारण असे दूरगामी परिणाम म्हणजे जसं 35 सेक्शनची नोटीस आली आणि जे घडलं 75 सालानंतर, तर तसे परिणाम व्हायचे. 26, 26.5 एकर जागा, 1000 एकर जागा म्हणजे खूप हे म्हणजे खर्डीपासनं जवळजवळ खातिवली आणि बरोरा साहेबांचं गाव पण त्याच्यामध्ये आहे, तर खूप मोठा प्रश्न आहे. आम्ही तुम्हाला एक निवेदन देतोय, तर आपण त्या निवेदनाचं हे करून आणि लोकसभेमध्येही
अधिवेशनात
हा आवाजचा विषय आहे, आवाजचा विषय आहे.
70 ते 80 एकर जमीन तशी बाकी भात शेती, तिथे ॲक्सेस ठेवलेला नाही जाण्यासाठी. आम्ही दरवेळी करस्पॉन्डन्स केलं आहे, त्यांनी फक्त सांगितलं की आम्ही ॲक्सेस ठेवू. आज मी MSIDC आणि आज मी अशी परिस्थिती आहे की त्यांनी जे दंड होते, गाव दंड, तेही तोडले.
तुम्ही कुठल्या अधिकारी?
आम्ही डायरेक्टर MSIDC Bandra, भारतीय साहेब जोडलेलं आहे, अनिल कुमार गायकवाड.
गायकवाड साहेब, हे लावला गायकवाड साहेब. कुठला विषय?
हा अंबर, त्यांनी सर्व्हिस
मी शहापूरला आहे, तर शेई अंबरजी गावाचा एक विषय आहे. शेई अंबरजी.
अंबरजी गाव.
आपलं हा अंबरजे गावचा आहे. त्यांचं म्हणणं काय, एका बाजूला डोंगर आहे आणि एका बाजूला आपण ते टनलच्या ह्याच्यातून जो रस्ता केला तो पॅक केला पुढे गेला, तर मग गावाला एंट्री कशी केली?
विजय जागा आहे.
ते दिलेत ना पांडुरंग बरोबर साहेबांनी दिलेले आहेत, पण त्याच्यावर काही पुढे काही झालंच नाही. अच्छा, ठीक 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 आहे का? सांगा.